सोलापूर-मुंबई विमान सेवेत सुरुवात. सभेला प्रभाग क्रमांक 11 मधून गणेश चौटे यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती. 15 सप्टेंबर रोजी सोलापूर-मुंबई विमान सेवा सुरू झाली असून सोलापूर विमानतळ येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेला प्रभाग क्रमांक 11 येथून भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर सहकार आघाडीचे संयोजक व समाजसेवक उद्योजक गणेश चौटे यांच्या नेतृत्वात कार्यकर्ते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने विमानतळ उद्घाटन प्रसंगी सभेस उपस्थिती नोंदवली होती. या सभेस गणेश अण्णा चौटे यांचे कार्यकर्ते व मित्रपरिवार मोटारसायकलीवर मोठ्या संख्येने जाताना याला भव्य रॅलीचे स्वरूप आले होते. यावेळी दत्तू गडेप्पा, अजय स्वामी, आकाश स्वामी, विजय चौटे, जय पतंगे, बालाजी मोहिते, माळप्पा नवले, राकेश काशीगाव, कृष्णा केत, किसन बसुदे, अभिषेक पवार, प्रमोद पवार, अनिकेत श्रीगिरी, प्रशांत गवळी, दिनेश मलजी, लखन चव्हाण, अविनाश खलाटे, शिवाजी माळी व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा सोलापूरसाठी सुवर्ण क्षण आहे, कारण आपण इतक्या वर्षापासून जी प्रतीक्षा बघत होतो की सोलापूर मुंबई हा विमानाने जोडला गेला पाहिजे दोन शहर, आणि त्या आज तो सुवर्ण क्षणाची जी वाट बघत होतो आपण, तो क्षण पूर्ण झालेला आहे. आज पहिले प्रवासी म्हणून आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुंबईहून सोलापूरला प्रवास करत आहेत आणि आजपासून सोलापूर ते मुंबई आणि सोलापूर ते बेंगळुरू अशा दोन मोठ्या शहरांना आपला सोलापूर जोडला जात आहे. त्यामुळे बरेच उद्योजक हे आपल्या सोलापूरला आकर्षित होईल आणि आपल्याला जे भूभाग मिळालेला आहे, 3 MIDC आहेत आपल्या सोलापुरामध्ये, तर त्या 3 MIDC मध्ये अजूनही बरीच जागा शिल्लक आहे. तर हे मोठे उद्योजक जे बेंगळूर सारख्या सिटीमधून किंवा मुंबई सारख्या सिटीमधून जे आपल्या सोलापुरामध्ये येतील आणि इथे एक मोठं उद्योजक कारखाना उभं करतील, त्यामुळे आपल्या सोलापुरातील कामगारांची संख्या ही कमी होण्यास, म्हणजे कामगारांना हातात काम मिळेल, याच्यासाठी हे खूप मोठं योगदान ठरणार आहे. आणि सोलापूरचे खरा सुवर्णक्षण आजपासून सुरू होत आहे. त्यामुळं आम्ही सहकार आघाडी, भारतीय जनता पार्टी सहकार आघाडीतर्फे माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनपूर्वक धन्यवाद म्हणत आहे, त्यांचे आभार मानत आहे की त्यांनी ही सुवर्ण संधी आम्हाला उपलब्ध करून दिली. त्याच्यामुळं सोलापुरामध्ये मुंबई, पुण्याहून किंवा बाहेर गावावरून येणारे यात्रेकरू जे आहेत त्यांना सुद्धा खूप मोठा नाही का प्रवास त्यांच्या सोयीस्कर होणार आहे. कमी वेळेमध्ये ते पंढरपूर, तुळजापूर किंवा अक्कलकोट सारखे जे चांगले तीर्थक्षेत्र आहेत त्याच्यावर ते प्रवास त्यांचं दर्शन करू शकतील आणि मोठे मोठे उद्योजक येतील. आणि आपले IT park सारखी जी समस्या आहे, जे खूप दिवसापासून आपल्या सोलापूरवासियांचं स्वप्न आहे की सोलापुरामध्ये एक IT park उभारलं गेलं पाहिजे, मग IT park उभारण्यासाठी विमानसेवा ही सगळ्यात महत्वाची आहे. तो सुद्धा आता IT पार्कला सुद्धा चालना मिळणार आहे या सगळ्यामुळे. धन्यवाद.
आमदार देवेंद्र कोठे काय सांगणार?
आमदार देवेंद्र कोठे तर दमदार आमदार आहेत आणि कार्यसम्राट आमदार आहेत. त्यांच्या पाठपुराव्यामुळेच आणि मान्य देशा आपल्या राज्याचे मुख्य पालकमंत्री आपल्या सोलापूरचे जयाभाऊ गोरे आणि या दोघांच्या पाठपुराव्यामुळेच हे सगळं झालेलं आहे. त्यामुळं आपले जे दमदार आमदार आहेत शहर मध्याचे देवेंद्रदादा कोठे यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन की त्यांनी ही सगळं त्यांनी पाठपुरावा सारखं सारखं करून ही सुवर्ण संधी आपल्या सोलापूरकरांना उपलब्ध करून दिली.